रोहा श्रीक्षेत्र तळाघरच्या स्वयंभू महादेवाची यात्रा लग्न सोहळा मोठ्या उत्साहात. तळाघरच्या यात्रेत कोळ्यांचा जत्तर काठ्या तर जनसमुदाय उसळला. रायगड रोहा तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेली श्री क्षेत्र तळाघर येथील स्वयंभू महादेवाची यात्रा रामनवमी उत्सव सोहळा 16 ते 17 एप्रिल रोजी साजरा होत आहे. या यात्रेत महादेवाचे लग्न आणि त्यानंतर छबिना हे प्रामुख्याने पारंपरिक विधिवत पद्धतीने कार्यक्रम होतात. या यात्रेमध्ये विविध प्रकारचे व्यावसायिक आपापला व्यवसाय थाटतात, तर यात्रेत कोळ्यांचे जत्तर काठ्यांचं आगमन ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मंगळवारी झाले असून या सोहळ्यासाठी भक्तांचा जनसमुदाय उसळत मोठ्या भक्तिभावात तल्लीन होऊन श्री शंभू महादेव आणि माता पार्वती यांच्या लग्न सोहळ्याचे दर्शन घेतले. लग्न सोहळ्यासाठी जिल्ह्यातील तळा, मुरुड, रोहा, श्रीवर्धन, म्हसळा आदी तालुक्यासह विविध ठिकाणाहून तर विशेषतः ग्रामीण भागातून बहुजन समाज भाविक या ठिकाणी शिवलिंगाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या आनंदाचा हा सोहळा पाहण्यासाठी तसेच श्री महादेवाचं दर्शन घेण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक या यात्रेत येतात आणि तल्लीन होत दर्शन घेत यात्रेचा आनंद लुटतात. हजारो कोळी बांधव यांची महादेवाचे भक्त सुतार यांची गळाभेट. ऐतिहासिक समजला जाणारा हा श्री शंभू महादेव आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा धार्मिक आणि आध्यात्मिक तथा विधिवत पद्धतीने मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. खारगाव येथील नवरदेव, धाटाल येथील नवरी, करवली असा देवांचा साज पारंपरिक परंपरा जोपासतही येथील पुरोहित धाटाव, लांढर, वाशी, महादेववाडी तसेच परिसरातील जंगम, त्याचबरोबर पंचक्रोशीतील तळाघर, धाटाव, वाशी, किल्ला, बोरघर, लांढर, निवी, रोठ बुद्रुक, रोठ खुर्द तसेच रोहा तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील भाविक भक्तगण तसेच बहुजन समाज बहुसंख्येने उपस्थित दर्शवत या यात्रेचा आनंद लाभ घेत आनंद लुटला. तर यात्रेत लहान मोठ्यांना आकर्षित म्हणून विविध प्रकारचे दुकानदार यांनी आपले व्यवसाय थाटले असून काही आनंद लुटण्यासाठी आगस पाळणे, चक्कर, मौत का कुआँ चलेगी, मोटरसायकल तसेच लहान मुलांसाठी विविध गेम्स आणि खेळणी या यात्रेचे स्वरूप होते. Bureau report, Tej Marathi news.
अष्टमीला हा म्हणजे ज्या दिवशी पाडवा त्या दिवशी महादेवाचं लग्न, असं हे पारंपरिक पद्धत आपली ठरवलेली आहे.
लग्न.
आणि आम्ही आज सकाळपासून, सकाळी गावातून 7 वाजल्यापासून खारगावमधून निघतो आमची काठी पालखी घेऊन. ती चालत चालत आम्ही धावीरा मंदिरामध्ये येतो आणि धावीरातून मोल्ल्यातून काठी पालखी बाजारपेठमधून ती काठी आपल्या दमखाडपर्यंत आणतो. दुपारी 2 वाजेपर्यंत ही काठी आपली दमखाडपर्यंत येतो.
पांडुरंग धाटावकर.
पांडुरंग धाटावकर यांच्या घरी येतो. त्याच्यानंतर आता रात्री लग्नासाठी 11 ते 11:30 दरम्यान रात्री लग्न होतो. पण आम्ही या इथून काठी आपली पालखी पुन्हा घेऊन आपल्या वाजत आणि वाजंत्री सोबत घेऊन आपल्या महादेव मंदिरात जातो. महादेव मंदिरामध्ये गेल्यानंतर ते एक तिथं महादेवामध्ये जसा आजपर्यंत नवरीच्या मांडवामध्ये नवरदेवाची वाट बघत असतात, तशी आज यात्रेमध्ये आमची लोकांची वाट बघत असतात. आणि ज्या वेळेला आमची काठी जाईल, तिचं पाय धुतल्यानंतर त्या यात्रेला खरी सुरुवात होतो. आणि मग ते त्याच्यानंतर रात्री 11:30च्या 12च्या दरम्यान हा लग्न होतो, देवाचं लग्न होतं. आणि त्या लग्ना सोहळ्यासाठी या तालुक्यातील काठी आणि हौशी सर्व मंडळी वाजत वाजंत्री घेऊन सगळे तिथं येत असतात.
तळाघर गावी ही महादेवाची स्वयंभू शंकराची पिंड स्थापन झाली. तिच्या मागे खूप मोठा इतिहास आहे. जंजीर संस्थांचे संस्थापक ते हफसान राजा होते, तेव्हापासून या खारगाव गावी त्यांच्या सर्व मंडळी आमच्याकडे यायची आणि आमच्या ग्रामस्थांना घेऊन ती तळाघरची यात्रा त्यावेळचे ते स्थापन केली. त्यांच्या आईच्या स्वप्नात आलं होतं आणि म्हणून त्यांनी कोणतीही जातपात मानली नाही. त्यांनी स्वतः त्यांच्या आईच्या स्वप्नात आलं, ते मुसलमान राजा होते तरी पण शंकराची भक्ती होती त्यांची आई आणि म्हणून ही यात्रा तिथपासून साधारणपणे तिला कालावधी 200 वर्षापेक्षा जास्त कालावधी असेल. हे सगळं करत असताना काही दिवसांनी त्यांना थोडा त्रास झाला, त्यांच्या मंडळींना त्रास झाला. मग त्याच्यानंतर त्यांनी ही काठीचा मान जो आहे, खारगावची काठी आणि पालखी, हा सगळा मान खारगाव ग्रामस्थांना देऊन अगदी शासनाच्या दरबारी लिखित करून की नवरदेवाचा मान खारगावला आहे, पालखीचा पण सुद्धा खारगावला दिला आणि ही लग्नाला जाण्याची वेळ सुद्धा ठरवून दिली. आणि या आज दमखाडीमध्ये उभा आहोत आपण मुलाखतीला, तर ही दमखाडीची जागा सुद्धा त्यावेळेस शासन दरबारी ठरवून दिली की त्या काळी थोड्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन भांडणं निर्माण व्हायची, म्हणून हा जो जागा नेमून दिला आणि तो आज गेली 200 वर्ष आमची सर्व मंडळी, खारगावची मंडळी किंवा इतर आम्हाला तारेघर, उसर, खारी, आरे आणि ही दमखाडीची मंडळी सहकार्य करते आणि आम्ही ही प्रथा आतापर्यंत चालवतोय. तिथे देवळामध्ये रात्री 11:30 वाजता भगवंताचा जेव्हा लग्न लागतो, हा जो रामनवमीचा भगवंताचा लग्न लागलाय, या दिवसासाठी आमच्या जी जी आतमध्ये जी स्पेशल लग्न लावण्यासाठी जी मूर्त आहे ती खारगाव गावची आहे. तिच्यावर जर उचलून पाहिलं तर खाली खारगाव हे गाव नाव लिहिलेलं आहे. पण ते नेण्या आणण्यासाठी, सांभाळ करण्यासाठी आम्ही थोडे जवळ लांब पडतो. संध्या रात्री सकाळी आमची छबीना फिरल्यानंतर रिटर्न होताना मग आम्ही तो महादेवाच्या महादेववाडीच्या गावाकडे ती अर्पण करून ठेवलेली आहे. आज रोजी लग्नाला बसताना त्यांच्या मांडीवर सुद्धा आमची मूर्त असते आणि आमचे पाटील जे आहेत गावचे, सखाराम पाटील, खेळू पाटील, त्यांना बाजूला बसवलं जाते. आणि असा माना या मान पानाच्या सिस्टीममध्ये म्हणजे खारगाव नवरदेव, धाटाव नवरी, सुकेली करवला आणि वरसगाव करवली असे प्रत्येक एका नवरदेवाला एक करवली दिलेली असते, एक करवला दिलेला असतो. त्याप्रमाणे या चार मानाच्या काठी असतात, तिथे चार मानाचे मानकरी असतात. आणि अशा पद्धतीने या भगवंताचं शंकराचं लग्न तिथे लावलं जातं रात्री 11:30 ते 12 वाजता या यात्रेकरिता. आणि मुरुड वरून येणाऱ्या काठी आहेत, असू द्या, राटाट, मांदाड, म्हणजे प्रत्येक काठीला वारळ, वारक, जमृतकार, अमृतकार या अनेक काट्यांना प्रत्येकाला मान वेगवेगळा दिलेला आहे. त्या काली हफसान राजाने जंजिरा संस्थांनी दिलेला आहे. पण ही यात्रा शंकराची यात्रा असल्यामुळं सुरळीत चालण्यासाठी आम्ही सगळे लोक त्यासाठी प्रयत्न करत आहोत. उद्याला जेव्हा तीर्थाचा कार्यक्रम होईल तर दुपारी 3, 2:30-3 वाजता, तर त्यावेळेस सुद्धा चार मानाचे तांबे आमचा जो भक्त आहेत त्या भक्तांच्या हातात दिले जातात आणि ते भक्त चारही तांबे बुडवले जातात. खारगाव, धाटाव, सुकेली आणि वरसगाव असे चार तांबे बुडवल्यानंतर इतरांना मान दिला जातो. आणि म्हणूनच ही आमची खारगावची एवढी मंडळी या हा जो उत्सव आहे, हा जो शंकराचे आमची पालखी काठी जाते त्याच्यासाठी एवढी आनंदाने आज दुपारी बघितलं असेल तुम्ही, एवढं टेम्परेचर असताना सुद्धा एवढ्या आनंदाने सगळी लोक नाचत असतात, गाजत असतात की यात्रेचं महत्व चांगलं टिकवण्यासाठी काहीही भांडण न करता उद्या रात्री 1:30 वाजता ते 1 वाजता छबिना असतो, तो जो छबिना फिरतो त्याच्यासाठी त्यांच्याकडची मंडळी म्हणजे नवरीकडची मंडळी आमच्याकडे त्यांचे जे काही मानपान असतो, तांदूळ बिंदूळ हे सगळं घेऊन आमच्या बिऱ्हाडी, आम्हाला एक बिऱ्हाडी जागा दिलेली आहे महादेववाडीमध्ये, त्या बिऱ्हाडी आम्ही बसलेले असतो. तिथे ते सगळेजण येतात वाजत गाजत, त्यांची मशाल बिशाल सगळे पेटवून घेऊन येत असतात आणि आमची मंडळी तिथे चहा पाणी होते. या एकमेकाच्या सुखदुःखाच्या सोयरे संबंध, एकमेकाच्या सुखदुःख आणि अडचणी, या यात्रेकरून होणाऱ्या अडचणी याच्यावर चर्चा पण करतात आमची ही सगळी मंडळी. हा बालाराम पाटील आहेत, मोरेश्वर गायकर आहेत, गजानन दासाडे आहेत, हे नथुराम पाटील आहेत, हा सतीश आहे आमच्यासोबत, यांनी तर तुम्हाला आयोजित केलं, बबन गायकर, मधुकर, ही अशी सगळी ज्येष्ठ मंडळी असते. आणि मग ही ज्येष्ठ मंडळी आम्ही त्याच्यावर चर्चा करतो, काही चुका असतील त्या एकमेकाच्या सावरून घेऊन पुन्हा भगवंताच्या दोन्ही मूर्ती म्हणजे शंकराची मूर्ती सुद्धा आणि पार्वतीची मूर्ती सुद्धा, म्हणजे धाटावची खारगावची मूर्ती सुद्धा आणि धाटावची मूर्ती सुद्धा दोन्ही घेऊन तो छबिना देऊळ मंदिराभोवती त्या 6-7 काट्या असतात. पूर्वी 40 काट्या उभ्या असायच्या, पण आता 10-15 का 20-25 आहे, 25 काट्या असतात. आणि मग त्या सगळ्या छबिना फिरतो आणि सकाळी 4:30-5च्या दरम्यान ही यात्रेची सांगता होते.